नमस्कार मंडळी, मी कविता आणि माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. Amrapali Paithani pure soft silk heavy golden जरीमध्ये काम केलेली ही आपली पैठणी साडीला गोंडे पण आहेत आणि साडी सगळ्या स्किन टोनवर उठून दिसणारी आहे आणि सण लग्न सराईला परफेक्ट साडी आहे. साडीला लायनिंगमध्ये नेसता पदर जातो आहे आणि कॉन्ट्रास्ट बुट्टीदार ब्लाऊज पीस आहे. आणि या साडीची प्राईज आहे 1250 रुपये. तुम्हाला जर ह्या साड्या आवडत असतील तर दिलेल्या नंबरवरती साडीचा स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकतात.
नाकात नथनी कानात झुमका केसामधी गजरा, मराठमोळी नेसून साडी भारी तुझा नखरा. नाकात नथनी कानात झुमका केसामधी गजरा, मराठमोळी नेसून साडी भारी तुझा नखरा. नाकात नथनी कानात झुमका केसामधी गजरा, मराठमोळी नेसून साडी भारी तुझा नखरा. नाकात नथनी कानात झुमका केसामधी गजरा, मराठमोळी नेसून साडी भारी तुझा नखरा. नाकात नथनी कानात झुमका केसामधी गजरा, मराठमोळी नेसून.
ही बनारसी सॉफ्ट सिल्क साडी आहे. एकदम प्युअर बनारसी सिल्क साडी आहे. ऑल ओव्हर बुट्टी आहे. जरी विविंगमध्ये रिच पल्लू आहे. साडीला गोंडे आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसमध्ये येतो. साडीची प्राईज आहे 1000 रुपये.
ही साडी थोडीशी युनिक आहे. प्युअर खट्टी कॉटन साडीमध्ये ही साडी जाते आहे. साडीला एकदम सुंदर गोंडे आहे. साडीमध्ये रनिंग ब्लाऊज पीस आहे आणि जो तुम्हाला वरती ब्लाऊज पीस दिसतोय तो blouse piece extra blouse piece आहे. आणि या साडीचे प्राईस आहे 800 रुपये. या साडीमध्ये तुम्हाला नॉर्मल अशी प्लेन साडी आहे, पण तिचा ब्लाऊज पीस एकदम गोड आहे. या सगळ्या साड्या एकदम चापून चुपून बसणार आहे, अजिबात फुगणार नाही मिळत. आणि ही साडी तुम्हाला उन्हाळ्यात एकदम म्हणजे अशी कम्फर्टेबल वाटणार आहे. तुम्ही ऑफिसला घाला, घराकामासाठी घाला, एकदम गोड बसणार आहे. तुम्हाला जर या साड्यांचा कलर किंवा ब्लाऊज पीसचा पॅटर्न आवडत असेल तर या साडीचा स्क्रीनशॉट काढून दिलेल्या WhatsApp नंबरावर तुमची ऑर्डर बुक करा. महाराष्ट्रामध्ये आपली फ्री शिपिंग आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर 70 रुपीज शिपिंग चार्जेस आहेत. डेली यूज पॅटर्नमध्ये साडी आहे. सॉफ्ट सिल्क साडी आहे. बॉर्डरला सुंदर डिझाईन आहे. गोल्डन जरीमध्ये पल्लू आहे आणि डिझायनर ब्लाऊज सोबत येणार आहे. ब्लाऊजला असा आरीवर्क किंवा मोतीचा काम म्हणा अशी आहे. आणि या साडीची प्राईज आहे 1000 रुपये.